शिवसेना उबाठाचे अतिदृष्टी ओला दुष्काळ पॅकेजसाठी भीक मागून सरकारला मदत. मालेगाव तहसील कार्यालय येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकारी यांनी तहसीलदार मार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेल्या निवेदनात ह्यापूर्वी मालेगाव तालुक्यात झालेल्या अतिवृष्टी बाधित क्षेत्रामध्ये समावेश करून विशेष आर्थिक पॅकेजचा लाभ मिळून ओला दुष्काळ जाहीर करण्याकरिता मालेगाव तालुक्यामध्ये नऊ ऑक्टोबर रोजी शासनाने घोषित केलेल्या विशेष पॅकेजमध्ये मालेगाव तालुका वगळण्यात आला. त्यामध्ये शेतकऱ्यांच्या सोयाबीन, तूर, हळद, मका व इतर काही पिकांचे झालेल्या नुकसानीचा मोबदला मिळत नव्हता. हा शासनाने एक प्रकारचा अन्याय केला असल्याने उबाठा शिवसेना पदाधिकारी तालुका प्रमुख उद्धव गोडे, भगवान बोरकर, गजानन बोरकर, वसंत आंधळे, गजाननराव गवळी, विजय शेंडगे, आशिष डहाळे, अनुज चरखा, कृष्णा गायकवाड, प्रशांत लोखंडे यांनी भीक मागून सरकारला आपल्या जवळील पैसे सरकारला देऊन आपण यात एक हात मदतीचा म्हणून शासनाने शेतकरी राजाला पॅकेज द्यावे अशा प्रकारचे निवेदन तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री यांना देण्यात आले आहे. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.